Ashish sir, very good evening sir.
Good evening sir. आणि खूप खूप धन्यवाद. म्हणजे शब्द कमी आहेत बोलण्यासाठी, की तुमची जेवढी प्रशंसा करेल तेवढी कमीच आहे. आणि तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही फक्त माध्यम जरी असले तरी ते आमच्या समोर नाही, पण तुम्ही आमच्या समोर असल्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो की एवढ्या डीप मध्ये जाऊन, म्हणजे आम्हाला माहितीच नव्हतं की तिथे जाऊन प्राइस रिजेक्शन का करते किंवा कसे काय करतं, म्हणजे कुठून कुठे जातं काहीच समजत नव्हतं.
Welcome. हो. हम्म.
पण आज असं कळालं की हे कॅल्क्युलेशन्स काय असतं आणि नवीन इन्फॉर्मेशन मध्ये भर पडली की हे नाईनची पॉवर काय आहे.
हो, wow, ग्रेट.
हे हे म्हणजे जसं तुम्ही बोललात की सगळीकडून खस्ते खाऊन इथं आलो तर बरोबर जाऊन ठिकाणी पडलो.
<laughs> ओके
आणि तर ठीक आहे, ते म्हणतात की योगायोग आणि योग्य वेळ ती बरोबर आली आणि असं वाटतंय की हा काहीतरी होईल आता नक्कीच.
okay yes yes definitely होईल, डेफिनेटली होईल सर, बिलकुल.
Thank thank you thank you very much sir.
Yes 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 sir, welcome sir. Yes.